हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्तात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज सकाळीच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे आणि व्हिडिओची सुरुवात आहे चहापासून. आज परच्या डॅडूने सुट्टी घेतली होती आणि त्यामुळे आज काय सकाळी स्वयंपाकाची गडबड नव्हती, कारण डबा वगैरे नसला तर मी निवांत असते सकाळी. त्यामुळे आज सकाळीच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. मी पहिल्यांदा फ्रेश वगैरे झाली होती, सकाळीच आंघोळ वगैरे आवरली आणि लगेचच मी व्हिडिओ वगैरे बनवायला सुरुवात केली होती. आज काय नाश्त्याला काही बनवलं नव्हतं, कारण परची डॅडू बोलले होते आज नाश्ता वगैरे काही बनवू नकोस. आदल्या दिवशी वगैरे मी चिवडा वगैरे बनवला होता ना, तोच खाऊया म्हणाले, बघूया टेस्ट वगैरे कसा झाला होता, कारण चव अजून वगैरे बघितलीच नव्हती. त्यामुळे बोलायचं चिवडा आणि चहा वगैरे पिऊया. त्यामुळे आम्ही दोघांना, परी काय उठली नव्हती, त्यामुळे दोघांना चहा आणि चिवडा खायला वगैरे घेतला होता. आणि स्वामी का आमच्या अगोदरच उठतोय, त्यामुळे काय त्याचं हे नसतंय. परी आमची थोडी लेटच उठते, तिला उठवावं लागतं जबरदस्तीने, ती काय स्वतःहून उठत नाही, त्यामुळे तिचा नाश्ता नंतर बनवणार होती. इथं परी आणि सॉरी आम्ही तिघंजणं इथं नाश्त्याला चहा वगैरे प्यायला बसलो होतो. आणि साधारण 15 दिवस झाले असतील मी कोरा चहा पिते, जास्त दुधाचा चहा बंद केला आहे. क्वचित कधीतरीच पिला वगैरे तर नाही, तर घरी दूध असलं तरी पण कोरा वगैरे चहा प्यायचा प्रयत्न चालू आहे माझा. त्यानंतर आम्ही दोघांनी चहा वगैरे पिऊन घेतला आणि परी आणि स्वामीसाठी आज नाश्ता बनवायचा होता, त्यामुळे आज त्यांना नाश्त्यासाठी शेवया वगैरे बनवायचं होतं. गोड काय शेवया मी त्यांना अजून भरवत नाही. स्वामीला तर अजून वर्ष झालं स्वामीला, पण मी काय गोड स्वामीला अजून काही भरवत नाही, कारण गोड वगैरे जास्त काय भरवायचं नसतंच आणि त्याला गोडची जास्त सवय लावतच नाही मी. तसंच मी परीला पण काही सवय लावली नव्हती गोड, कारण परीला गोड आवडत नाही, मला पण आवडत नाही आणि परीला पण गोड आवडत नाही. आम्हाला घरात दोघांना पण तिखट आवडतं, त्यामुळे आमच्या घरी जास्त करून तिखट असतं, पण गोड काय नसतं. तसं स्वामीला पण गोड कमी देते मी, क्वचित कधीतरच काहीतरी गोड दिलं तर, नाही तर गोड नाही. त्यामुळे इथं शेवयांचं उपीट बनवत होती, कारण त्यांना दोघांना पण उपीट वगैरे नाश्त्याचं द्यायचं होतं. आणि उपीटमध्ये फक्त कांदा टोमॅटो घातला होता आणि एकच मिरची घातली होती, पण ती पण काय जास्त तिखट नव्हती, त्यामुळे एकच मिरची घातली होती आणि फोडणीला फक्त जिरा आणि मोहरी घातली. कढीपत्ता वगैरे पण नाही घातला, कारण घरी कढीपत्ता न होताच त्यामुळे काही घातलंच नाही. आणि असंच एकदम साध्यामध्येच उपीट बनवलं होतं आणि स्वामी आणि परीसाठी थोडं पातळच बनवलं होतं, एकदम सुटसुटीत बनवलं नव्हतं. इतर वेळी आम्हाला बनवायचं असेल तेव्हा एकदम सुटसुटीत वगैरे बनवते, पण आता थोडंसं पातळ बनवलं, म्हणजे परीला आणि स्वामीला दोघांना पण खाता येईल.
तोपर्यंत मी त्या उपीट बनवत होती, तोपर्यंत परचे डॅडू बोलले होते मी आज स्वामीला आंघोळ घालतो म्हणून. त्यामुळे स्वामीला बाथरूममध्ये नेलं होतं आणि स्वामी आंघोळीला खूप असं आंघोळ घालताना आता खूप रडतो. अगोदर अजिबात लहानपणी रडला नव्हता, पण आता आंघोळ घालायला वगैरे गेला ना तर तो खूप रडतो. आणि इतरही पाण्यामध्ये खेळायचं असेल तर तो खूप मस्ती वगैरे करतो, पण आंघोळीच्या वेळी खूप दंगा करतो. त्यामुळे मला ना खूप भीती वाटत होती बाथरूममध्ये वगैरे पडेल वगैरे. आणि परची डॅडूंना अजून अंघोळ वगैरे घालायचं जमत नाही, कारण त्याने कधी घातलीच नाही आहे. परीला तर अजून घातली नव्हती, त्यामुळे लहान असताना तिला आंघोळ वगैरे घातली नव्हती. पण स्वामीला ते आंघोळ वगैरे घालायला मी घालतो वगैरे म्हणतात, पण मला भीती वाटते आंघोळ वगैरे घालताना साबण वगैरे लावताना वगैरे पडेल किंवा तोंडामध्ये वगैरे पाणी वगैरे जाईल, त्यामुळे मला खूप भीती वाटते. त्यामुळे माझं सर्व लक्ष तिकडे बाथरूममध्येच होता. उपीट वगैरे बनवून झालं आणि लगेचच परीला आणि स्वामीला एकदमच भरवायला घेतलं, कारण दोघांना पण एकाच ताटात घेतलं होतं, म्हणजे दोघांचे पण कामं एकदमच होतील. आणि त्याच्यानंतर माझी बाकीची कामं होती ती आवरायची वगैरे होती, त्यामुळे परची डाडू लगेच कामानिमित्त बाहेर गेले. त्यांची थोडीफार काही ना काही कामं होती, ती कामं करायची होती, त्यासाठी बाहेर गेले. त्यानंतर मी माझी कामं करायला घेतलीत आणि त्यानंतर मी काही व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही, कारण थोडं संध्याकाळी बाहेर जायचं होतं, थोडी खरेदी वगैरे करायची होती. त्यामुळे दुपारी लवकर कामं आवरून जायचं होतं, त्यामुळे बाकी काही व्हिडिओ बनवलाच नाही. डायरेक्ट संध्याकाळी मी आली होती बाहेरून वगैरे, खरेदी वगैरे करून आली आणि त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे बनवताना थोडा व्हिडिओ वगैरे घेतला. आणि माझी बहीण आली होती, दुसऱ्या दिवशी स्वामीचा बड्डे होता, त्यामुळेच आम्ही थोडी खरेदी वगैरे करायला गेलो होतो. त्यामुळे माझी बहीण वगैरे आली होती आणि आमची गावाकडच्या गप्पा चालल्या होत्या. ती मेमध्ये आली होती, त्याच्यानंतर आज आली होती. मे नंतर साधारण ती महिन्यानंतरच म्हणत होती मी एक दिवस का होईना स्वामीला वगैरे भेटायला यायचं आहे, मला यायचं आहे, पण तिला काही यायला भेटलं नाही, कारण गावाला शेताची वगैरे कामं असतात, त्यामुळे यायला वगैरे काही भेटतच नाही. परत दिवसांनी भेटलो होतो, त्यामुळे आमच्या खूप गप्पा चालल्या होत्या गावाकडच्या. ती काही नाही का मला सांगत होती, मी इकडच्या तिला काही नाही का सांगत होती. खूप गप्पा चालल्या होत्या. गप्पा करत करत मी स्वयंपाक वगैरे बनवत होती. आणि मी गावाला गेल्यावरसुद्धा मला वाटतं 8-9 महिने होत आले असतील, साधारण 8 महिने तर झाले असतील. साधारण मी मार्चमध्ये गावाला गेली होती, त्याच्यानंतर का मी गावालाच गेली नव्हती. त्यामुळे खूप आमच्या काही ना काही गप्पा चालल्या होत्या. मला गावाला काय जायला वगैरे भेटत नाही, परी पण आजारी असते आणि स्वामी पण लहान आहे. अगोदर कसं परीला एसटीने वगैरे मी घेऊन जात होते, पण स्वामी जन्मल्यापासून मला आता कुठे बाहेर जायला वगैरे जमतच नाही आणि दोघांना घेऊन जायचं म्हटलं तर खूप अवघड होतं. त्यामुळे मी तर शक्यतो जात नाही, आम्हाला गाडी करून स्पेशल जावं लागतं, त्यामुळे जास्त करून गावाला वगैरे मी काय जातच नाही.
गप्पा मारेपर्यंत मी स्वयंपाकही सर्व आवरून घेतला. लगेचच खरेदी करून आले होते ना, ते मला बघायची खूप उत्सुकता होती, कारण काहीही आणलं तर ते पहिलं बघायचं असतं काय आहे कसं आहे ते. आणि त्यामुळे पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे आवरला आणि त्याच्यानंतर थोडा वेळ होता परीला वगैरे भरवण्यासाठी, त्यामुळे पहिल्यांदा म्हटलं काय आहे ते बघूया, कारण दुसऱ्या दिवशी वगैरे पण बघायला वेळ भेटणार नव्हता. त्यामुळे मी पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे आवरला आणि पहिलं खरेदी वगैरे काय केलं ते बघत होतो. हा मी आता स्वामीसाठी ड्रेस आणला होता बड्डे दिवशी घालायला आणि एक आहे ड्रेस जर कंटाळा आला तर दुसरा घालायचा, यासाठी 2 ड्रेस त्यासाठी दुसऱ्या दिवशीसाठी मी ठेवले होते. आणि मला ड्रेस तर खूप आवडला होता. मला पिंकच कलर वगैरे असा पाहिजे होता. अगोदर मी ठरवलं होतं भेटला तर पिंक वगैरे घ्यायचा. आणि ड्रेस घ्यायला गेल्या गेल्या पहिल्यांदाच आम्ही एकाच दुकानात गेलो आणि गेल्या गेल्या पहिल्यांदा त्यांनी हाच आम्हाला दाखवला आणि मला तो पहिल्यांदाच आवडला. त्यामुळे आम्ही काय कमी वगैरे पण करत राहिलो नाही, दुसरा वगैरे काय बघतच राहिलो पण नाही, लगेचच मी वगैरे घेतला. मला वाटतं 5 मिनिटामध्ये त्या ड्रेस वगैरे घेतलो आणि आलो. आणि त्याच्यानंतर माझ्या दुसऱ्या दिवशी दुसरी बहीण येणार होती, ती लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच येणार होती, त्यासाठी तिला साडी घेतली होती. आणि तिला साडी फक्त घ्यायची होती, पण परीचे डॅडू बोलले चल तुला पण बरेच दिवस साडी घेतली नाही, बरेच दिवस नाही वर्ष झाली मी साडी वगैरे काही घेतच नाही, त्यामुळे तिला वगैरे साडी घेतली. आणि माझ्या आईला डिलिव्हरीमध्ये आली होती ना इथे, तेव्हा तिला पण साडी घ्यायची होती, ती पण आज घ्यायचं उद्या घ्यायचं राहून गेलं होतं, मग तिला पण साडी घेतली. अशा मी 3 साड्या घेतल्या होत्या. आणि साड्या पण घ्यायला म्हणलं तर 10 मिनटाच्या आतच आम्ही साड्या वगैरे घेऊन झाले. आणि शार्वीसाठी एक ड्रेस घेतला होता आणि श्रीसाठी भाऊबीजला मी काहीच घेतलं नव्हतं, ते त्याच्यासाठी टी शर्ट वगैरे घ्यायचं होतं, टी शर्ट वगैरे घेतलं. असं बरीचशी थोडीफार खरेदी वगैरे केली होती. आणि साधारण मी तर महाद्वार रोडला माझ्या बहिणीचं लग्न होतं 2 वर्षापूर्वी, तेव्हा गेली होती. त्याच्यानंतर 2 वर्षानंतर मी कोल्हापूरमध्ये राहून 2 वर्षांनी मी महाद्वार रोडला गेली होती. मला तर माझंच आश्चर्य वाटत होतं. आणि बऱ्याच दिवसांनी मी त्या साईडला गेली होती आणि जास्त काय नाही फिरली, कारण परीला घरी ठेवून गेली होती, त्यामुळे सर्व लक्ष माझं घरीच होतं. त्यामुळे जेवढ्या मेन मेन वस्तू घ्यायच्या होत्या ना तेवढ्याच मी घेतल्या आणि पटपट लवकरच आवरलं आणि आम्ही आलो होतो.